बलात्काराच्या प्रतीक्षेत vasai पोलीस. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan live. Vasai Virar महानगरपालिका क्षेत्रातील वाहतूक पोलिसांची हप्ता वसुली शहराच्या सामाजिक असुरक्षिततेची मुख्य समस्या बनली आहे. पुण्यातील बलात्काराच्या घटनेने राज्य सरकार हादरले, परंतु vasai विरारमधील पोलीस यंत्रणा बलात्काराच्या प्रतीक्षेत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबतचा अधिक तपशील पाहू. बेकायदा चाळींचे, बेकायदा बांधकामांचे शहर अशी ओळख vasai विरारची तयार झाली आहे. नशेच्या पदार्थांची विक्री करणाऱ्या वस्त्याच vasai विरारमध्ये निर्माण झाल्या आहेत. अशा परिस्थितीत vasai विरारमध्ये नल्ला रिक्षा पुरवणाऱ्या टोळ्याच vasai विरारमध्ये धंदा करीत आहेत. ज्या रिक्षांची कोणतीही कागदपत्र नाहीत, रिक्षा चालवणाऱ्याचीही कोणतीही कागदपत्र नाहीत, अशी व्यक्ती vasai विरारमध्ये बिंदास रिक्षा चालवू शकते, अशी विदारक परिस्थिती आहे. नल्ला रिक्षांचा पुरवठा करणाऱ्या टोळ्याच vasai विरारमध्ये रिक्षांचा धंदा करणाऱ्यांना रिक्षा पुरवतात. त्या टोळ्यांचे प्रमुख वाहतूक पोलिसांना मॅनेज करतात. त्यामुळे नल्ला रिक्षा चालवणारा रिक्षा चालक vasai virar शहराचा बादशाह असल्याप्रमाणेच रिक्षा चालवतो. नल्ला रिक्षा चालवणारे चालक हे बहुतांश गुन्हेगारी विश्वाशी संबंधित आणि नशेबाज असतात. त्यामुळे नल्ला रिक्षा चालवणारा प्रवासी वाहतूक करताना प्रसंगी प्रवाशांना मारहाण करतो. शिवाय त्यांच्या मर्जीप्रमाणेच प्रवाशांकडून भाड्याचे पैसे वसूल करतो. नल्ला रिक्षा चालवणारा चालक नशा करूनच रिक्षा चालवतो. यापूर्वी एका रिक्षा चालकाने नायगाव येथे प्रवासी मुलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, परंतु vasai विरारच्या पोलीस यंत्रणेने, राजकीय नेत्यांनी, राजकीय पक्षांनी आणि अपयशी लोकप्रतिनिधींनी ही बाब गंभीरपणे घेतली नाही. पुण्याच्या स्वारगेटमध्ये झालेल्या बलात्काराच्या घटनेने राज्य सरकार हादरले. परिवहन विभाग खडबडून जागा झाला. दुर्दैवाने vasai विरारची पोलीस यंत्रणा मात्र वाहतूक पोलिसांच्या हप्ता वसुलीकडे दुर्लक्ष करत आहे. vasai विरारमधील राजकीय पक्ष, राजकीय नेते, लोकप्रतिनिधी हे या प्रश्नावर पूर्णपणे अपयशी आहेत. हितेंद्र ठाकूर vasai विरारमध्ये प्रदीर्घ काळ सत्तेत होते, परंतु ते राजकारणात एकदाही बेकायदा रिक्षा आणि नल्ला रिक्षा या प्रश्नावर बोलले नाहीत. ते भविष्यात बोलतील अशी अपेक्षाच नाही. ठाकूरांचा पक्ष आणि ठाकूर यांची वेगवेगळी भूमिका असू शकत नाही. तर बहुजन विकास आघाडी वगळता vasai विरारमधील इतर सर्वच राजकीय पक्ष एकतर ठाणे किंवा मुंबई येथून संचलित होतात. त्यामुळे सर्वच पक्षप्रमुख vasai विरारच्या सामाजिक असुरक्षिततेच्या प्रश्नावर भूमिका घेऊ शकत नाही. लोकप्रतिनिधी, नल्ला रिक्षा चालक, नशा करून प्रवासी वाहतूक करणारे रिक्षा चालक या गंभीर प्रश्नावर भूमिका घेणे शक्य नाही.
कारण सामाजिक सुरक्षितता याला प्राधान्य न देता स्वतःच्या राजकीय लाभाला vasai विरारचा लोकप्रतिनिधी प्राधान्य देत आहे. हाच वसईचा पूर्व इतिहास आहे. त्यामुळे vasai विरारमधील लोकप्रतिनिधी नल्ला रिक्षा, नशा करून प्रवासी वाहतूक करणारा रिक्षा चालक, वाहतूक पोलिसांची हप्तेखोरी या गंभीर प्रश्नांवर कधीच भूमिका घेणार नाही याची खात्री असल्यामुळे वाहतूक पोलीस हप्त्याचा लक्ष्यांक पूर्ण करण्याला प्राधान्य देत आहे. अधिकृत स्थानिक रिक्षा चालक रात्रीच्या वेळी इमाने इतबारे वसईकरांना प्रवासी वाहतुकीची सुविधा देऊ शकतील, परंतु वाहतूक पोलीस हप्त्याच्या रकमेशी इमान बाळगून नल्ला रिक्षा चालकांसाठीच पोषक वातावरण तयार करतात. अधिकृत रिक्षा चालकांना वाहतूक पोलीस कारण नसताना छळतात आणि नल्ला रिक्षा चालकांना संरक्षण देतात. उद्या नल्ला रिक्षा चालकांकडून बलात्कार होईल तेव्हाच सरकार, गृह विभाग, राजकीय पक्ष, लोकप्रतिनिधी जागे होतील का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.